AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यशोमंदिर सहकारी पतपेढीच्या 2025 ते 2030 या पंचवार्षिक संचालक मंडळ निवडणुकीत गेल्या काही दिवसांपूर्वी संस्थापक पॅनलने दणदणीत विजय मिळवला. यानिमित्त ब्राह्मणवाडा गावामध्ये भव्य विजयी सभा मोठ्या उत्साहात पार पडली. यशोमंदिर पतसंस्थेचे शिल्पकार आणि संस्थापक माननीय श्री एम. एस. गायकर (दादा) यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आलेल्या या निवडणुकीत संस्थापक पॅनलमधील सर्वच उमेदवारांनी एकतर्फी 17-0 अशी आघाडी घेत विजय संपादन केला. विजयानंतर ब्राह्मणवाडा गावातून विजयी उमेदवारांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि हजारोंच्या उपस्थितीत ही मिरवणूक उत्साहात रंगली. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत विजयी उमेदवारांवर फुलांची उधळण करत भरभरून प्रेम व्यक्त केले. विजयाच्या निमित्ताने झालेल्या सभेत श्री एम. एस. गायकर (दादा) यांनी सर्व मतदारांचे आभार मानले व संस्थेच्या विकासासाठी नवा पर्व सुरू होईल असे विश्वासजनक वक्तव्य केले. संस्थापक पॅनलच्या विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. यशोमंदिर पतसंस्था नव्या उंचीवर पोहोचो हीच गावकऱ्यांकडून सदिच्छा.
आज या ठिकाणी सर्वप्रथम यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे आपले 17च्या 17 उमेदवार विजयी झाले, त्यांच्या त्या विजयाबद्दल या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी या मंदिरामध्ये प्रचारसभा घेतली, त्यावेळेस वाळून साहेब मी तुम्हाला शब्द दिला होता की माझ्या गावामध्ये 80% मतदान घडवून आणण्याची आमची जबाबदारी आहे आणि 100% आम्ही ती जबाबदारी या ठिकाणी पार पाडली. आमचा शब्द आम्ही राखला. आता काम करण्याचं पुढचं काम तुमचं आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस प्रचार करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार खालच्या पातळीवर केला गेला, परंतु निवडणुका म्हटलं या सगळ्या गोष्टी येणारच, त्या काही मनाला लावून घ्यायच्या नाही, कारण प्रचार विरोधक नसेल तर आपण सुद्धा चांगलं काम करू शकत नाही. ब्राह्मणवाडा गावाबद्दल सुद्धा काही आमच्या बांधवांनी, सभासदांनी विष पेरण्याचं काम केलं, नको ती टीका केली, परंतु ती काही आम्ही काही मनावर सिरियसली घेतली नाही. आम्ही आमचा वेळ त्या सभासदापर्यंत जाऊन प्रचार करण्यामध्ये घालवला आणि त्याचं फळ आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे. वास्तविक पाहता ज्या पातळीवर ही निवडणूक व्हायला पाहिजे होती तशी झाली नाही, परंतु सभासद, मतदार, ग्रामस्थ या सगळ्या लोकांनी एक विचार केला की ह्या संस्थेचा जर विकास करायचा असेल, ही संस्था जर यशाच्या पातळीवर न्यायची असेल तर निश्चितच हे संस्थापक मंडळच या ठिकाणी हे करू शकतं आणि आपल्याला एकतर्फी विजय या लोकांनी मिळवून दिला, त्याबद्दल या सर्वांचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. त्या ठिकाणी आपण काम करत असताना त्या ज्यावेळेस आपण निवडणुकीमध्ये शब्द देतो, अनेक शब्द लोकांनी दिले, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, परंतु वास्तविक पाहता ज्यावेळेस आपण प्रचारामध्ये शब्द देत असतो, काही सुज्ञ सभासद त्या शब्दांची त्या ठिकाणी वाट पाहत असतात का यांनी हा शब्द पूर्ण केला का नाही. मी आपल्या सगळ्या संचालक मंडळाला विनंती आहे की आपलं काम तुम्ही असं करा की त्या ठिकाणी पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला प्रचार करावा लागणार नाही, असं काम तुम्ही त्या ठिकाणी करून दाखवा. आणि निश्चितच तुम्ही सगळेजण अतिशय कर्तव्यदक्ष आहात, या ठिकाणी त्याच्यामध्ये शंका नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं काम चांगल्या पद्धतीने कराल या त्या ठिकाणी अजिबात माझ्या मनामध्ये काही शंका नाही. त्याचप्रमाणे संचालक मंडळाने मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ज्या चुका केल्या त्या चुका आपल्याला सुधारायच्या आहे. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काही चुका झाल्या असतील, त्याचप्रमाणे जर काही वैयक्तिक गरजा असतील किंवा तुमच्याकडे आलेल्या फाईल असतील, या फाईल जर दीड दीड महिना दोन दोन महिने राहिलेल्या असतील तर त्या ठिकाणी वाळून साहेब मी या ठिकाणी महत्त्वपूर्ण ही गोष्ट सांगतो की जो माणूस कर्ज काढतो त्याला कुठेतरी अडचण आलेली असते आणि अडचण भागवण्यासाठी आपल्याकडे येत असतो. त्याच्या फाईलचा निपटारा आपल्या पातळीवर आपण कमीत कमी वेळेमध्ये केला तर त्या ठिकाणी तो कर्जदार पुन्हा आपल्याकडे येतो, आपले व्यवहार वाढतात आणि संस्थेच्या त्या ठिकाणी त्या सगळ्याच बाबतीमध्ये प्रगती त्या ठिकाणी होत असते. परंतु ज्या ज्या वेळेस आपल्याकडे फाईल आल्यानंतर आपली फाईल जर दीड दीड महिना पडून राहिली तर त्या कर्जदाराची अवस्था अतिशय वाईट होते. मी तुम्हाला मुद्दामून एक उदाहरण सांगतो की मी त्या कर्जदाराचं नाव या ठिकाणी सांगत नाही, त्याला जामीनदार मी होतो. 25 लाख रुपयाची त्यांनी फाईल टाकली, 25 लाखाचं कर्ज त्याने त्या ठिकाणी मुदतीच्या आधी फेडलं, त्याच्यानंतर त्याने 65 लाखाची फाईल काढली. परंतु त्या बिचाऱ्याची मंडळी त्या ठिकाणी त्याची पत्नी मुंबईला आपल्या पंतनगरच्या शाखेमध्ये 3 तास बसून राहिली. पण सन्माननीय अध्यक्षांना त्या ठिकाणी आम्ही फोन करायचं की महिला आहे, अध्यक्ष सांगायचे मी मंत्रालयात आहे. 5 वेळा फोन केला साहेब, काय उत्तर आलं मी मंत्रालयात आहे. म्हणजे तुम्ही त्या कर्जदारापेक्षा तुम्ही स्वतःच्या कामाला महत्त्व दिलं आणि जर दिवसभर तुम्ही मंत्रालयात थांबले असतील तर तो 65 लाखाचा कर्जदार तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी दिसते. परंतु या पुढच्या काळामध्ये त्यांनी ज्या चुका केल्या ह्या चुका आपल्याला सुधारायच्या आहे आणि निश्चितच आपण ते काम करावे यात शंका नाही. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या बसलेले आमचे जे मतदार असतील, सभासद असतील, या बिचाऱ्यांनी मनापासून कोणत्याही गोष्टीची लालसा न बाळगता आम्हाला अतिशय चांगली साथ दिली, त्याबद्दल या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विचारानं संपूर्ण महाराष्ट्र घडला ते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. अवघ्या 32व्या वर्षी निधड्या छातीनं ज्यांनी मृत्यूला झुंज दिली ते छत्रपती संभाजी महाराज.
शिवरायांना ज्यांनी घडवलं, वाढवलं, स्वराज्याची प्रेरणा दिली त्या राजमाता मासाहेब जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही आपल्या देशाची अर्थव्यवस्था चालते, राज्यव्यवस्था चालते, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आज आपल्या ब्राह्मणवाडा गावच्या ऐतिहासिक आणि या पवित्र भूमीमध्ये यशोमंदिर पतसंस्थेच्या संस्थापक पॅनलच्या विजयी उमेदवारांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच विजयी उमेदवार, त्याचप्रमाणे या संस्थेचे आजी माजी संचालक, त्याचप्रमाणे या ब्राह्मणवाडा गावचे सर्वच संस्थांचे आजी माजी सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, खरं तर निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, परंतु निवडणुकीमध्ये कुठल्या पॅनलच्या पाठीमागे उभं राहायचं, कुठल्या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहायचं हे महत्त्वाचं असतं. ज्या उमेदवारांचं काहीतरी विजन असेल, ज्यांचं गावासाठी काहीतरी कर्तृत्व असेल, ज्यांची काहीतरी ध्येय धोरणं ठरलेली असतील, अशा उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहायचं असतं. फक्त एक गट एका बाजूला गेला म्हणून आपण दुसऱ्या गटात जायचं असं नसतं. आणि ह्या उमेदवारांचं आपल्यासाठी काहीतरी योगदान आहे म्हणून आपण सर्वजण एकत्र आलो, आपण सर्वजण यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल ब्राह्मणवाडा आणि ब्राह्मणवाडा परिसरातील सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी या निवडणुकीमध्ये या सर्व विजयी उमेदवारांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर निवडणुकीसाठी काळ खूप थोडा होता, एक 6 दिवसाचाच प्रचाराचा वेळ होता. या प्रचाराच्या 6 दिवसाच्या वेळेमध्ये 3 दिवस संध्याकाळी दररोज पावसाचं वातावरण होतं. या पावसाच्या वातावरणात देखील सर्वच माझ्या सहकारी कार्यकर्त्यांनी, माझ्या बरोबरच्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा प्रचार केला, त्याबद्दल एकदा त्या सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा. असो, मी तुमच्या सर्वांना एक विनंती करतो, यापुढे विरोधकांनी बराच प्रचार केलाय, आपल्या विरोधात अपप्रचार केलाय, त्याचाही विचार करून आज आपल्याकडून इथून पुढची कामगिरी अतिशय चांगली व्हावी आणि पुढच्या वेळेस पुन्हा एकदा इथून पुढची ही संस्था आपल्याच हातात राहावी अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार सर्वांना. नतमस्तक होऊन आज संस्थापक पॅनलच्या वतीने आपण सर्व उमेदवारांचा जो सत्कार केला, या सत्काराला सर्वजण आपण सर्व सभासद आणि कार्यकर्ते यांचा हा विजय आहे, माझा आमचा नसून, सर्व उमेदवारांचा नसून हा जो विजय आहे हा सर्व सभासदांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे. आणि मी आपल्याला आश्वासित करतो की आम्ही जास्तीत जास्त संस्थेच्या हिताच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. आपण आम्हाला इथे बोलवून आमचा सत्कार केला त्याबद्दल आपले सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आपल्या संचालक मंडळाच्या वतीने आपले आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
या संस्थेच्या पॅनलच्या वतीने खूप काम करावं आणि खूप मेहनत घ्यावी आणि या मेहनतीचं फळ हे आपणा सर्वांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. तरी आपण सर्वांनी प्रामाणिकपणे आणि हेतूने काम करावं. हे आमचं संचालक मंडळ हे <clears throat> सर्व सभासदांना या संचालक मंडळाच्या वतीने जे सहकार्य करायला आवश्यक आहे ते सर्व सहकार्य करील आणि ते सहकार्य हे संस्थेच्या प्राप्तीसाठी अत्यंत उपयोगी होईल. तरी एवढं म्हणून मी माझं भाषण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.